Hey guys, hello, welcome back to my channel Village Life with Megha आणि मी आहे मेघा तुमच्यासोबत. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी दिवाळी आम्ही जी काही साजरी केली तर त्यावेळेचे काही क्षण तुमच्याशी शेअर करत आहे थोडक्यात. तर हा जो दिवस आहे हा आहे ब्रह्मपूजेचा, ज्या दिवशी सुजीच्या पोळ्या आमच्याकडे केल्या जातात आणि ते केळीच्या पानावर पूजल्या जातात. या दिवशी ॲक्च्युली या दिवशी कसं असतं की जो ताकाचा खांब असतो तो पुजायचा असतो, पण नवीन घरामध्ये ताकाचा खांब केलेला नाही आहे आम्ही, तर त्यामुळे मी देवाऱ्यासमोरच पूजन करते याचं. इकडे येण्यापूर्वी जेव्हा वाड्यात राहायला होतो तर त्यावेळेच्या व्हिडिओमध्ये मी ताकाच्या खांबाचं जे पूजन आहे ते केलेलं दाखवलेलं आहे या गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसाल तर तोही तुम्ही बघू शकता की प्रॉपर पूजा कशी होते ताकाच्या खांबाची. आणि ही पूजा झाल्यानंतर याच केळीच्या पानामध्ये आम्ही जेवण करतो. नवीन घरातील ही माझी दुसरी दिवाळी आहे, पण गेल्या वर्षी मला अंगण सारवायला मिळालं नव्हतं, कारण भर जी आहे अंगणातली ती बसली नव्हती अजून व्यवस्थित.
जास्त घालायला लागतं असं वाटतं. अंगण थोडं खाचरं हे असल्यामुळे प्रॉपर चाळणीने कलर भरता येत नाही. सोपा मार्ग हा. हाताने कलर.
अजूनही इतकी चांगली बसलेली नाही. आम्हाला इथे भविष्यात फरशी करायची आहे, पण यावेळेला मी विचार केला की अंगण आपण शेणाने सारवून घेऊया छान, तर रांगोळी काढायला येईल व्यवस्थित, म्हणून अंगण खूप छान असं सारवून घेतलेलं आहे आदल्या दिवशी.
रुपा.
इकडे माझे मिस्टर रुपाला पळवायला नेत आहेत. रोज थोडी थोडी प्रॅक्टिस करून घेतात तिच्याकडून. अंगण मी जुने घर ज्यावेळेला होते माझे तर त्यावेळेला सुद्धा मी अंगण सारवत होते रांगोळी काढण्यासाठी, कारण दिवाळी एक असा सण आहे ज्यावेळेला मला खूप मोठी रांगोळी काढली तरच दिवाळी साजरी केल्यासारखी वाटते. त्याचं कारण असं की पूर्वी माझे वडीलही दिवाळी साजरी करत असताना खूप मोठी रांगोळी काढून घेत होते दुसऱ्याकडून त्यावेळेला, कारण त्यावेळेला आम्हाला रांगोळी काढता येत नव्हती. पप्पांना खूप काही काही करायचं असायचं दिवाळीला आणि मला वाटतं तीच गोष्ट आमच्यामध्ये फॉरवर्ड झालेली आहे. रांगोळी काढायचा प्रयत्न करते, बऱ्यापैकी मोठी रांगोळी काढते. आता मी रांगोळी काढते पण ते बघायला माझे वडील हयात नाही आहेत. दिवाळी एक सण असा आहे की ज्यावेळेला खरोखर प्रकर्ष आणि दिवसभर पप्पांची आठवण येते, कारण दिवाळीच्या दिवशी आम्ही खूप लवकर पप्पा उठवायचे, खूप फटाके फोडायचो आम्ही, इतक्या की दारामध्ये कागदांचा खच पडायचा फटाक्यांचा.
रांगोळी मोठी.
आम्ही केळीची कोंब जे असतात ते लावत होतो अंगणामध्ये, ऊस लावत होतो, आणखीन झेंडूच्या माळा आहे, ते बरंचसं काही तयारी असायची त्यावेळेला. सध्या सगळ्या गोष्टी रेडीमेड मिळतात, पण स्वतःच्या हातून प्रत्येक गोष्ट बनवण्याचा जो आनंद असतो तो खूप वेगळा असतो आणि त्याचा प्रत्यय मला दरवर्षी मी हे काम जेव्हा करते त्यावेळेला मला मिळतो.
हे गाईज, रात्रीचे आता वाजलेले आहेत 8:15 आणि आम्ही ॲक्च्युली 5 वाजल्यापासून रांगोळी काढत होतो.
तर मला वाटतं साधारणतः 3-1 तास रांगोळी काढतोय मी. आता रांगोळी पहिली पूर्ण झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते की रांगोळी आता वरून कशी दिसते ती.
वरून ही रांगोळी कॅमेऱ्यात छोटी दिसते, पण ॲक्च्युली ही रांगोळी 15 फूट बाय 15 फूट इतकी म्हणजे महारांगोळी काढलेली आहे.
तर फ्रेंड्स, लक्ष्मीपूजन उद्या आहे, पण उद्या मला रांगोळीसाठी इतका वेळ भरपूर मिळणार नाही, कारण मला हार वगैरे पण करायचे आहेत, माळा सोडायच्या आहेत, तोरण करायचं आहे. तर त्यासाठी मी रांगोळी आदल्या दिवशी रात्री आता पूर्ण केलेली आहे. आता वाजले संध्याकाळचे 8:15. चला तर फ्रेंड्स, पुन्हा भेटूया उद्या. ती केळीच्या पानांपासून तर तोरण पसारा बघू शकत असाल. इकडे मी केळीचं पान अर्ध घेतलेलं आहे आणि त्याच्यावर ग्लू चिकटवलेला आहे. एकंदरीत प्लास्टिक फ्री दिवाळी साजरी करण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला मी बॅक कॅमेराने पुन्हा एकदा दाखवते.
इकडे माझं तोरण ऑलमोस्ट बनत आलेलं आहे आणि केळीचं पान आणण्यापासून ते तोरण कंप्लीट होईपर्यंत प्रवीणजी मला मदत करत होते. त्यांची पुरेपूर मदत झाली तोरण बनवण्यामध्ये मला. अशी एकूण मी 2 तोरणं बनवली. दुसऱ्या तोरणाचा व्हिडिओ बनवायचं राहून गेलं. ते मी सिम्पल बनवलेलं होतं, टाचणी वगैरे मारून असं. इथे केळीचं पान आधी सुरुवातीला अर्ध कट करून घेतलेलं आहे. मापानं जितकं मोठ्यात मोठं पान मला मिळेल तसं मी बघून ते आणले होते आणि याला आपण त्रिकोण शेपमध्ये गोंद लावून घेतलेला आहे आणि त्यावर फुलांच्या पाकळ्या टाकून त्या दाबून घेतलेल्या आहेत व्यवस्थित.
आपण या दोन्हीच्या सेंटरमध्ये झेंडू ओवून घेतोय सुई दोऱ्यानी असा. आणि हे दोन्ही इथे फिक्स होऊन पुढं करत जायचं आहे. झाल्यानंतर मी पुन्हा एकदा दाखवते. ही फुलं सगळी चिकटवून झालेली आहेत, जी ग्लूने चिकटवलेली आहेत. आणि आपल्याला तोरणासाठी फुलांच्या पाकळ्या आपण सगळ्या चिकटवून घेतलेल्या आहेत आणि ही जी मोठी फुलं आहेत ती मी सुई दोऱ्याने जसं मी दाखवले तसं शिवून घेतलेली आहेत. आता आपण काय करूया, त्यातमध्ये जे एक्स्ट्रा झालेलं आहे, जे चिकटलेले नाही आहेत ते आपण काय करूया, झाडून घेऊया.
हे सगळं झाल्यानंतर आपण खालून पान थोडं थोडं कट करून घेतोय, म्हणजे ते ज्यावेळा पूर्ण बनेल त्यावेळा ते झालर टाईप असं बनेल आणि ते दिसायला सुंदर दिसेल. आपले तोरण जे बनवलेलं आहे त्याचा फायनल लुक असा आहे आणि हे तोरण तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
हे गाईज, हॅपी दिवाळी. चला तर फ्रेंड्स, आज आहे लक्ष्मीपूजन आणि लक्ष्मीपूजनासाठी मी बऱ्यापैकी आवरलेली आहे आणि आता आपण जातोय पूजेसाठी हॉलमध्ये.
असं यस सारखं रे असं यस कडनं असं असं बरं इथं धर, इथं इथनं असं जाऊन असं.
तिकडं घे की आणि घे की. आणि ह्यात टिंबा दे की 1, 2, 3, 4. झालं.
तर फ्रेंड्स, एकंदरीत अशा पद्धतीने दिवाळीची पूजा आपली. कुठं रे प्रणव, कुठं आहे? चला तर फ्रेंड्स, अशा पद्धतीने पूजा आवरलेली आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं की खालून प्रणव आवाज देतोय, बाहेर साप आलेला आहे. तर मी जाते खाली बघण्यासाठी. तर फ्रेंड्स, तोपर्यंत तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. एन्जॉय करा, बाय. खाली जाऊन मी बघून आले तर फरूड जातीचा साप आहे. नशीब चांगलं की ते मुलग्याला दिसलं वेळेत. आम्ही आता म्हणजे सर्पमित्राला बनवलेलं आहे.
अंधारात बाहेर पडत असताना त्याला कशाची तरी चाहूल लागली आणि त्याला लक्ष दिलं म्हणून आम्हाला वेळेत समजलं की इकडे साप आहे म्हणून. चुकून त्याचाच पाय अंधारात पडला असता तर खूप मोठा अनर्थ झाला असता. कारण इथे जो साप होता तो महाराष्ट्रात ते 4 अतिशय विषारी सापांमधला एक साप होता. तर इथे जो साप आहे तो आहे फरूड आणि यालाच घोणस असेही म्हणतात, यालाच रसल्स वायपर असेही म्हणतात. या सापाबद्दल मी थोडक्यात माहिती सांगते, कारण या प्रकारचे साप आमच्याकडे संख्येने खूप जास्त आहेत. सध्या हिवाळा आहे, थंडीचे दिवस आहेत, तर यांचा मीटिंग पिरियड असतो, त्यामुळे हे अंधारात बाहेर पडतात साप खूप मोठ्या प्रमाणात. तर हे साप जे असतात ते यांची सरासरी लांबी असते 4-5 फूट. हे स्थूल आणि गोलाकार शरीर असतं यांचं, पातळ आखूड शेफूट असते, त्रिकोणी डोकं असतं, रंग यांचा तपकिरी असतो आणि शरीरावर पांढरी किनार असलेले गडद तपकिरी अंडाकृती टिपक्यांच्या 3 रांगा असतात. या टिपक्यांमध्ये गडद काळे टिपके असतात. ओठ आणि पोटाकडचा भाग पांढरा असतो आणि हे घट्ट म्हणजे ह्यांना जर धोका संभवला तर हे घट्ट वेटोळे करून बसतात आणि जर धोका जाणवलाच तर ह्यांनी शिट्टीसारखा आवाज करतात, म्हणजे कुकरची जशी शिट्टी असते ना तर तसा यांचा आवाज येतो. तर थोडं लक्ष देऊन बाहेर पडायला हवं.
त्यांना डिस्टर्ब करू नका.
फुरसे आणि घोणसमध्ये थोडासा फरक आहे, पण दोन्हीही साप तितकेच विषारी आहेत. काही दिवसांपूर्वी आमच्या अंगणामध्ये मण्यार सापडला होता आणि नाग सुद्धा आमच्याकडे तितक्याच मोठ्या प्रमाणात बघायला मिळतात. घोणसच्या एका चाव्यामध्ये तो 150 मिलीग्राम ते 250 मिलीग्राम इतकं विष सोडतो. जिथे तो चावतो तिथे वेदना होतात, सूज येते आणि अंतर्गत रक्तस्राव होतो. त्याचं विष जे आहे ते हिमोटॉक्सिन प्रकारात मोडतं आणि ते विष जे आहे ते रक्त गोठवण्याचं काम करतं आणि माणसाचा यामध्ये मृत्यू होतो. त्यामुळे शेताकडे जात असताना किंवा ज्यांची घरं शेतामध्ये आहेत त्यांनी बाहेर पडत असताना बॅटरी हातामध्ये असणं किती गरजेचं आहे.
कुठं बिथं जायचं रे भावा.
बघा ते.
ओके, एक नंबर.
एक नंबर, मस्त मस्त पकडलं. तर आज आहे भाऊबीज आणि भाऊबीजसाठी मी आलेले आहे माहेरी. इकडून आम्हाला जायचं आहे पुन्हा माझ्या नंदेकडे भाऊबीजसाठी. तर या सगळ्याचे काही फोटोग्राफ्स मी व्हिडिओच्या शेवटी देईन.
बघा.
मेंबर रांगेत थांबलेत. मामांना एक फोन तर कर पटकन म्हणून.
आपण पे करूया पैसे वेदांत त्यांच्या खात्यावर.
भावाच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात म्हणायचं म्हणजे आपल्यात बरोबर होतात. हा.
आज झाले मूर्त काढून.
सगळ्या वेदांत पेढच पेढ खातो या.
आणि एक दिवस जरी पुढे ढकलला असतं मग दिवाळी निघली असती.
होय जा.
आणि तुम्ही काय गुगल पे करणार आहे तुम्ही पण?
हो, आम्ही फोन पे करणार आहे.
दिवाळीतले हे 4-5 दिवस खूप धामधुमीत जातात. दिवाळीनंतर सुद्धा मला माझ्या भावाकडे जायचं असतं, माझा मुलगा त्याच्या बहिणीकडे जाणार असतो, नंदेकडे जायचं असतं, सासूबाईंच्याकडे त्यांचे भाऊ येणार असतात. आता इकडे दिसत आहेत ते मामा, म्हणजे आमच्या आईंचे भाऊ, ज्यांचं गाव आमच्या गावापासून साधारणतः 12 एक किलोमीटरवर असेल, 12-13 किलोमीटरवर. पण त्यांचं फारसं इकडे येणे होत नाही. पण दिवाळीची भाऊबीज जी असते ती भाऊबीज अजिबात चुकवत नाहीत. या भाऊबीजला आले की पुढच्या भाऊबीजला मामा येतात, पण येतात नक्की. हाच आपल्या सणांचा गोडवा आहे. आता अशा त्यांना चालणं फारसं होत नाही. पूर्वी मामा इकडे सायकलनी येत होते, पण आता त्यांना चालणं होत नाही, तेव्हापासून ते कुणाला तरी सोबत घेऊन येतात, म्हणजे नातवांना असेल, मुलांना असेल, त्यांच्या गाडीवरून ते येतात, पण येतात नक्की.
काल जरा विरुद्ध वाटतं बाकी म्हणून.
काय उचललं खोबरं खातोय रोज वाळलं. औषध काय कमी आहे, पण रोजच्या रोज खोबरं वाळलं एवढं एवढं भकाल खातो.
फरक पडतंय?
हा, बघ त्यांना बरं पडतंय.
हां हां.
ते खोबरं खातो म्हणताना जरा चालायला करायला येतं.
हां हां हां.
आता ते रोड पडलं म्हणजे जरा हे मग गोळी खायची मग.
हां हां.
तो पण जरा खोबऱ्यावरच चालतंय.
धरता काय बघा ते.
तुला ಕೊಬ್ಬರಿ ಬೇಕಂದ್ರೆ ಅವು ಬಿ ಏನ್ ಕಪ್ರಾವತಿ ಎಣ್ಣೆ ಹಚ್ಕೋತಿದ್ದೇನಿಲ್ಲ, ಅದು ಬಿ ಹಚ್ಕೊಂಡ್ ನೋಡ್ಲಾ.
ಹಚ್ಕೊಂಡು ನೋಡಿದ್ದೆ.
ಬಕ.
ಇದು ಏನು ಉಪಯೋಗ?
तू कसं नाही सारखं सारखं.
दात चांगलं असेल तर पप्पांना सांगितलं ते वाळलं खोबरं नाही तर मग.
तर फ्रेंड्स, हे होते आम्ही खेड्याकडे दिवाळी कशी साजरी करतो तर त्याचे काही क्षण. पुन्हा भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचे हेल्दी राहा.